अत्यंत फ्रॉड अशा पद्धतीचे एक्झिट पोल काढले गेले आहेत. Sanjay Raut on exit poll. चॅनलने मतदान केलं नाही किंवा एक्झिट पोल करणाऱ्या कंपन्याने मतदान केलं नाही. कालचे एक्झिट पोल हे ठरवून दिलेले आकडे आहेत. राजस्थानमध्ये 26 जागा आहेत आणि एका एक्झिट पोल कंपनीने तिथे भारतीय जनता पक्षाला 33 जागा दाखवल्या. आता मला असं वाटलं की हे सर्व मिळून भारतीय जनता पक्षाला 800 ते 900 जागा देतील आणि ते शक्यता आहे, कारण मोदींनी ध्यान केलं आहे. इतके वेळ ते ध्यानाला बसले, कॅमेरे लावले, साधना केली, तपस्या केली, त्यामुळे 360 370 म्हणजे काहीच नाही. अशा तपासणी आणि ध्यानस्थ माणसाला किमान 800 जागा मिळाल्या पाहिजे तरच ते ध्यान मार्गी लागेल असं बोलू शकतो. अत्यंत फ्रॉड अशा पद्धतीचा हा पोल आहे. ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल गेल्या काही वर्षात चुकीचे ठरतात आणि भारतीय जनता पक्ष या देशात गृह मंत्रालय आणि ते यंत्रणा कशाप्रकारे यांच्यावर दबाव टाकते ते सर्वांना माहीत आहे. काल जयराम रमेश यांनी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला. गेल्या 24 तासात गृहमंत्री अमित शाह यांनी देशभरातल्या किमान 170 डिस्ट्रिक्ट मॅनेजमेंट आणि कलेक्टरला फोन करून जवळजवळ धमकावलंय आणि या धमक्या कशा देतात ते सांगण्याची मी गरज नाही. जर तुम्हाला जिंकण्याची खात्री असेल सहज तर ध्यान तपस्या करून निवडणुका जिंकता येणार नाहीत आणि अशा प्रकारे धमक्या देऊन निवडणुका जिंकता येणार नाहीत. इंडिया आघाडी या देशात सरकार बनवणार. 295 ते 310 हा आमचा लोकांमधून घेतलेला कौल आहे, एक्झिट पोल नाही. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी असं एक्झिट पोलच आहे. जो दिल पेजेला त्याच्या सेजेला. मोठं मोठं जे पक्ष आहेत ते सत्तेवरती पैसे देतात आणि हवे तसे पोल घडवून आणतात. आतापर्यंत गेल्या 10 वर्षातला हा सर्वात पैसा फेको तमाशा देखो असा पोल आहे. आमचा विश्वास बसणार नाही, आम्ही त्याच्यावर बोलणार नाही. महाराष्ट्रात महाविकास आघाडी हे 35 अधिक इतक्या जागा मिळेल. या जनतेचा महाराष्ट्रातलं काय कल आहे, त्यांच्या मनात काय आहे हे सॅम्पल सर्वे दूर करत नाही. गेले काही दिवस मी ऐकत होतो बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांचा पराभव होणार आणि आम्ही खात्रीने सांगत होतो सुप्रिया सुळे किमान 1.5 लाख मताने जिंकतील. शिवसेनेचा 18चा आकडा कायम राहील, काँग्रेसला बेस्ट परफॉर्मन्स राहील आणि देशामध्ये उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली आणि हरियाणा, महाराष्ट्र, कर्नाटक हे राज्य देशामध्ये परिवर्तन घडवतील. माझा या सर्व अंधश्रद्धांवरती विश्वास नाही, त्यामुळे आम्हाला तपस्याला बसावं लागेल. तपासेतून जो आकडा दिसेल तो मला सांगावा लागेल. आम्ही किमान 30 ते 35 जागा जिंकत आहोत, त्यासाठी एक्झिट पोलची गरज नाही. आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत. उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रात झंझावात निर्माण केला, त्यामुळे लोकांचा कल आहे, त्याला तुम्ही अंडर करंट म्हणता, तो करंट आम्हाला माहीत आहे.
त्या करंटसाठी आम्हाला तपस्या आहे आणि कॅमेरा लावून बसावं लागायची गरज नाही. आम्हाला माहीत आहे महाराष्ट्रात काय होत आहे, विदर्भात काय निकाल लागत आहेत, पश्चिम महाराष्ट्रात काय निकाल लागत आहेत, कोणते अपक्ष जिंकत आहेत हे आम्हाला माहीत आहे. प्रत्येक गोष्ट आम्हाला माहीत आहे. आम्ही इकडे गोट्या खेळायला बसलेलो नाही. आमचे देखील आयुष्य राजकारणात, समाजकार्यात गेलंय. महाराष्ट्राचे निकाल हे धक्कादायक, आश्चर्यकारक लागणार नाही जे लोकांच्या मनात आहे. महाविकास आघाडीच्या बाबतीत तेच निकाल लागतील आणि उत्तर प्रदेश इंडिया आघाडी 30 ते 35 जागा जिंकतील. हा खरा एक्झिट पोल आहे. RJD 16 जागा जिंकत आहे. बिहारमध्ये तेजस्वी यादव, कर्नाटका यावेळी उलटफेर मोठ्या प्रमाणात होत आहे. ऑन अरविंद केजरीवाल निकाल कदाचित 4 जूनला सरकार बदलेल आणि त्यानंतर न्यायालयावरचा दबाव कमी होईल आणि न्यायाला सत्यमेव जयते सत्याचा आधार घेऊन निकाल देईल.
रोल.
हा, रोल.
सर, काल एक्झिट पोल आलेले आहेत प्रत्येक चॅनलचे, प्रत्येक 30 वगैरे सगळ्यांनी बहुमत दाखवलेलं आहे NDA ला. काय वाटतं आपल्याला?
चॅनलनी मतदान केलेलं नाही आहे किंवा एक्झिट पोल करणाऱ्या कंपन्यांनी मतदान केलेलं नाही आहे. कालचे एक्झिट पोल हे ठरवून दिलेले आकडे आहेत. आम्ही गंमत पाहत होतो, राजस्थानमध्ये 26 जागा आहेत एकूण, 26 किंवा 27, आणि एका एक्झिट पोल कंपनीनं तिथे भारतीय जनता पक्षाला 33 जागा दाखवल्या. बरोबर ना? 26 जागा आहेत आणि 33 जागा दाखवल्या. आता मला असं वाटलं की हे सगळे मिळून भारतीय जनता पक्षाला 800-900 जागा देतील, एकत्रित 800-900 जागा देतील. आणि ती शक्यता, कारण मोदींनी एवढं ध्यान केलं आहे, इतके वेळ त्याने ध्यानाला बसले, इतके कॅमेरे लावले, साधना केली, तपस्या केली, त्याच्यामुळे 360 370 म्हणजे काहीच नाही. अशा तपस्वी आणि ध्यानस्थ ध्यानमग्न माणसाला किमान 800 जागा मिळायलाच पाहिजेत, तरच ते ध्यान मार्गी लागलं असं मी म्हणेन. अत्यंत फ्रॉड अशा पद्धतीचा हा काय तुमचा पोल आहे. ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल गेल्या काही वर्षामध्ये कसे चुकीचे ठरतात आणि भारतीय जनता पक्ष या देशाचं गृह मंत्रालय आणि ती यंत्रणा कशा प्रकारे ह्याच्यावर प्रभाव टाकतं हे सगळ्यांना माहिती आहे. काल जयराम रमेश यांनी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला. गेल्या 24 तासात गृहमंत्री अमित शाह यांनी देशभरातल्या किमान 180 डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आणि कलेक्टर्सना फोन करून जवळजवळ धमकावलंय.
जवळजवळ धमकावलं आहे आणि ते या धमक्या कशा करतायत हे मी सांगण्याची गरज नाही. जर तुम्हाला जिंकण्याची इतकी खात्री असेल सहज, तर ध्यान तपस्या करून निवडणुका जिंकता येणार नाही आणि अशा प्रकारे धमक्या देऊन निवडणुका जिंकता येणार नाही. इंडिया आघाडी या देशामध्ये सरकार बनवणार. 295 ते 310 हा आमचा लोकांमधून घेतलेला कौल आहे, एक्झिट पोल नाही. मला माहिती आहे महाराष्ट्रात काय होणार आहे, देशात काय होणार आहे. हम कम से कम, आम्ही कमीत कमी 295 ते 310 इतक्या जागा जिंकून आम्ही सरकार बनवत आहोत. इंडिया आघाडी कोणी कितीही आकडे लावून 100 कंपन्या आहेत एक्झिट पोल बनवणार, प्रत्येकाची स्पर्धा आहे. एका फुकट करतात का? ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, असं एक्झिट पोलचं आहे. जो दीर पेजेला त्याच्या शेजेला, कळलं? असे ओपिनियन पोल एक्झिट पोलच्या कंपन्या आहेत. मोठे मोठे जे पक्ष आहेत सत्तेवरचे ते पैसे देतात, मोठ्या प्रमाणात पैसे देतात आणि हवे तसे पोल घडवून आणतात. हा आजपर्यंतच्या देशातला गेल्या 10 वर्षातला इतिहास आहे. हा सगळा पैसा फेको तमाशा देखो असा पोल आहे. आमचा अजिबात विश्वास नाही आणि आम्ही त्याच्यावरती काय बोलणारही नाही. मी परत सांगतो, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही 35+ इतक्या जागा मिळवेल, 35 आणि अधिक, 30 तर नक्कीच, 30 तर नक्कीच एकत्रित. किंवा काही जागा या फाईटमध्ये असतात, त्याच्याविषयी आता कल देता येत नाही, तर आम्ही 35 पर्यंत नक्की पोहोचतो. या जनतेचा महाराष्ट्रातला काय कल आहे, त्यांच्या मनात काय आहे, हे सॅम्पल सर्वे घेऊन कळत नाही. ज्याला तुम्ही सॅम्पल सर्वे म्हणता, रँडमली 1000 लोकांना पकडायचं. आणि आता उदाहरणार्थ गेले काही दिवस मी ऐकत होतो की बारामतीमध्ये सुप्रियाताई सुळेंचा पराभव होणार, पराभव होणार, पराभव. आणि आम्ही खात्रीनं सांगत होतो की सुप्रियाताई सुळे किमान 1.5 लाख मतांना जिंकतील. आपण पहा, किमान 1.5 लाख मतांना जिंकतील. शिवसेनेचा 18चा आकडा कायम राहील, काँग्रेसला बेस्ट परफॉर्मन्स काँग्रेसचा राहील.
आणि देशामध्ये उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली आणि हरियाणा, महाराष्ट्र, कर्नाटक ही राज्य या देशामध्ये परिवर्तन घडवले.
सर, सर, याच्यापैकी महाराष्ट्रामध्ये
सर, इंडिया आघाडीपेक्षा महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडीच्या बऱ्यापैकी जागा कालच्या पोलमध्ये दाखवत आहेत.
नाही नाही, बऱ्यापैकी
म्हणजे याच
इंडिया आघाडीपेक्षा
वगैरे मी
नाही, याच हे जे एक्झिट पोल आहे त्या बऱ्यापैकी सगळ्याच एक्झिट पोलने महाराष्ट्रामध्ये 35च्या पेक्षा जास्त जे महायुती सांगत होते की आम्ही 40 पैकी जास्त, त्या सगळ्यांना फक्त 20 ते 22 23 जागा दाखवलेल्या आहेत.
महाविकास आघाडीचं काम हे व्यवस्थित झालं असं आहे का?
असतील ना, मी काय पाहिलेलं नाही ते, कारण माझा या सगळ्या अंधश्रद्धांवरती विश्वास नाही. त्यासाठी मला तपस्येला आम्हाला बसावं लागेल. तपस्येतून जो मला आकडा दिसेल तो मला सांगावा लागेल. मी इतकं सांगेन, आम्ही किमान 30 ते 35 जागा आम्ही किमान जिंकतो आहे. त्यासाठी एक्झिट पोलची गरज नाही. आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत. माननीय उद्धव ठाकरे यांनी या महाराष्ट्रात झंझावात आणि वादळ निर्माण केलं आणि त्याच्यामुळे लोकांचा कल काय आहे, ज्याला तुम्ही अंडर करंट म्हणता, हा करंट आम्हाला माहिती आहे. त्या करंटसाठी आम्हाला तपस्या आणि साधना करावून कॅमेरे लावून बसावं लागत नाही. आम्हाला माहिती आहे महाराष्ट्रात काय होत आहे, विदर्भात काय निकाल लागतात, पश्चिम महाराष्ट्रात काय निकाल लागतात, कोणता पक्ष जिंकतो आहे, का जिंकतो आहे, हे आम्हाला माहिती आहे.
सांगलीवरून बोलताय का?
नाही, मी सांगतो आहे, तर त्याच्यावर मी इतकं सांगेन, आम्ही किमान 30 ते 35 जागा आम्ही किमान जिंकतो आहे. त्यासाठी एक्झिट पोलची गरज नाही. आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत. माननीय उद्धव ठाकरे यांनी या महाराष्ट्रात झंझावात आणि वादळ निर्माण केलं आणि त्याच्यामुळे लोकांचा कल काय आहे, ज्याला तुम्ही अंडर करंट म्हणता, हा करंट आम्हाला माहिती आहे. त्या करंटसाठी आम्हाला तपस्या आणि साधना करावून कॅमेरे लावून बसावं लागत नाही. आम्हाला माहिती आहे महाराष्ट्रात काय होत आहे, विदर्भात काय निकाल लागतात, पश्चिम महाराष्ट्रात काय निकाल लागतात, कोणता पक्ष जिंकतो आहे, का जिंकतो आहे, हे आम्हाला माहिती आहे.
सांगलीवरून बोलताय का?
नाही, मी सांगतो आहे, तर त्याच्यावर नंतर बोलेन मी. मी बोलणारच आहे त्याच्यावरती. मला प्रत्येक गोष्ट आम्हाला माहिती आहे. आम्ही सुद्धा इकडे गोट्या खेळायला बसलेलो नाही आहोत. आमचं सुद्धा अख्खं आयुष्य राजकारणात, समाजकारणात आणि पत्रकारितेमध्ये गेलं आहे, मला माहिती आहे. तर महाराष्ट्राचे निकाल हे धक्कादायक, आश्चर्यकारक वगैरे लागणार नाहीत. जे लोकांच्या मनात आहे महाविकास आघाडीच्या बाबतीत तेच निकाल लागतील. आणि उत्तर प्रदेशमध्ये इंडिया आघाडी 35 ते 40 जागा जिंकते, हा खरा एक्झिट पोल आहे. कळलं? RJD 16 जागा जिंकते बिहारमध्ये, तेजस्वी यादव. कर्नाटकामध्ये यावेळेला उलटफेर मोठ्या प्रमाणात होत आहे. बोलिये.
दोन्ही पक्षाची बाजू ऐकून घेतल्यानंतर 5 जून पर्यंत निकाल स्थगित ठेवला. 5 जून नंतर तो निकाल देणार आहे.
कदाचित 4 जूनला सरकार बदलेल आणि त्यानंतर न्यायालयावरचा दबाव हा कमी होईल आणि न्यायालय सत्यमेव जयते सत्याचा आधार घेऊन निकाल देईल. चले, thank you.